माझ्या तेरा खासदारांची तिकिटं तरी कापू नका, शिंदेंची शहांना विनवणी. सध्या सर्वच पक्षाचे जागा वाटप सुरू असून लोकसभेत आपल्यालाच जास्त जागा मिळण्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. असे असताना महायुतीत पक्षांची गर्दी वाढल्यानंतर जागा वाटपाचा गोंधळही वाढलेला आहे. यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची कोंडी झाली आहे. आधी केवळ शिवसेना भाजप असताना युतीच्या फॉर्म्युल्यानुसार तिकीट वाटप सहज शक्य होते, परंतु मोदींच्या चारशे पारची महत्त्वाकांक्षा वाढली तशी महायुतीत पक्षांची संख्याही वधारली. मात्र आता सगळंच अवघड झालं आहे. यातच एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात भाजपासोबत युतीचे सरकार स्थापन करण्यासाठी त्यांच्यासोबत असलेल्या शिवसेनेच्या सर्व तेरा विद्यमान खासदारांना तिकीट मिळावे यासाठी धडपड करत आहेत. मात्र भाजपा त्यांना या जागा देण्यास नकार देत असल्याची माहिती आहे. त्यामुळे गुंता वाढलेला आहे. शिवसेनेच्या अठरापैकी तेरा खासदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले. यंदा भाजपची बार्गेनिंग पॉवरही वाढली आहे. त्यामुळे भाजप तीस जागांवर लढण्यावर ठाम असल्याचे बोलले जाते. शिवसेना यंदाही बावीस जागांसाठी अडून बसली होती. शेवटी विद्यमान खासदारांना तरी तिकीट द्या अशी मागणी शिंदेंनी केली आहे. परंतु भाजपकडून दबाव वाढत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता या जागा देखील त्यांना मिळणार नसल्याची माहिती आहे. त्यांना आठ जागा आणि अजित पवार यांना चार जागा देण्यात येणार असल्याची माहिती आहे. सध्या यामुळे वातावरण तापलेलं आहे. दरम्यान गृहमंत्री अमित शहा मुंबई दौऱ्यावर होते. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या बैठकीत याबाबत चर्चा झाली. एकनाथ शिंदे यांच्या प्रस्तावाला अमित शहा यांनी नकार दिला असल्याची माहिती आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.